नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. चालू आहे त्या बघा भाकरी करायला. कशी आपली मोठी भाकर आता मोडते काय मला वाटतं. नाही नाही झाली. तर चालू आहे त्या बघा भाकरी. आता एक भाजली आणि दुसरी भाजाय चालू आहे. दोन तीन भाकरी करते आपली. चपाती आहे त्या दोन तीन सकाळच्या. ती चपाती खाऊच वाटत नाही, भाकर बरी लागते. तीनच तीन ते चारच करायची, एक कुत्र्याला करायची आहे. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. बेसन करते बघा थोडं, चटणीचंच करते आता. हिरवी मिरची काय नाही, थोडं लसूण एक अर्धा कांदा, चटणी मिक्स करून आपलं थोडंसं कढईत नाही तर तव्यातच करते उलता पालता. बेसन ह्यांनी तर काय खात नाही तर मीच थोडंसं खाते आपलं. मला त्या बारक्या भाकरीच येत नाही करायला. एखाद दिवशी करायची म्हणलं तर ते कशी थापायची तेवढंच कोडं पडतं. अशा मोठ्या मोठ्या केल्या म्हणजे बरे असते. झाल्या म्हणजे लय मोठ्या बी होते ते आणि नाही म्हणजे लय बारक्या बी होते ते. काय करायचं, अशा चालू आहे बघा भाकरी. वरची बाजूच तर खालची थापून झाली पाहिजे, नाहीतर तवाच रिकामा पडतो. अशी भाजते. निम्मी केले ते. आज काय आले आले जेवाय बसलं नाही, जरा उशिराच बसलं तर रात्री. वरची बाजू तर खालची थापून झाली. भाकरी थापाय काय नाही, मोठ्या थापल्या म्हणजेच बरं आहे. फुग फुग अशी फुगवते बघा भाकर. मी फुगली का नाही सांगा. अशी फुगली भाकर. अशी भाकर फुगली तर पापूड येते. चुलीवरच्या भाकरीला फिकी पडते भाकर, त्याला थापाय बी आली पाहिजे आणि भाजाय. तेव्हा भाकरी होत्या.
तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. कशा आहे भाकरी सांगा, माझ्या भाकरी बघा. सगळ्या भाकरीला चौकून पाणी लागलं तर भाकर होती, नाही थोडं एका एखादं कोण कर थोडंसं लावायचं, कडक लागायचं थोडंसं लावायचं, तशी भाकर बी चांगली पकणे. चपचपीत पाणी लावून जरा अशी सुट्टी होऊन गेली का भाकर फुगते. एवढी एक करते खायला. गदमत तर कसली होती, उकडायला लागले बघा. गदमत आहे सगळं, वारं सुटना काय नाही. वारं सुटलं म्हणजे जरा बरं वाटतंय, जीवात जीव येतोय. आता उन्हाळा झाल्यावरच लागलाय, कसलं ऊन अफाट ऊन पडतंय. आता दिवाळी आली तरी ऊन पडतंय, तर दिवाळीला थंडी पडणार आता. तर दिवाळीला थंडी पडते तर ऊन पडायला लागलं कसलं. आता ऊन कमी यायला पाहिजे थोडं थोडं, ते वाढायच लागलंय आता. पाऊस बी एखादा येईना. पाऊस आला म्हणजे ऊन तर पडायचं नाही, ऊन पडतंय जरा मला. जनावरं फुगली म्हणजे हे होती ती उन्हाची जनावर दमवते ती, हिंडत नाही ती, सोडाय उशीर होतोय. ते उन्हाचं जरा दमवते ती. बांधली पेंडी ठेवल्या, म्हणलं आता करावं भाकरी. रात्रीचं काय दूध नसतंय काढायला, सकाळचंच असतं तेवढं. दूध एका टायमावर सगळी मस्त. आपली बी एक आटाय आली पाकच, एखाद दिवस देते, एखाद दिवस छत फिरल्यावर देतच नाही.
चालू आहे बघा अशा प्रकारे भाकरी आपल्या. तर या कुणाला बेसन भाकर आवडते सांगा, का दूध आवडतंय, का मिरचू भाकर खायची का चटणी भाकर खायची? गरम गरम भाकर खायला या बाजरीची, एक नंबर. माझ्या काही पातळ नसते आणि एवढ्या जड बी नसते, मध्यम भाकर असते. रात्रभर काय दिवसभर ठेवली उन्हात तरी ती लुसलुशीतच झाली पाहिजे. पातळ भाकरी केल्या की तासात वाळून जाते त्या उन्हाला ठेवली की. या अशा भाकरी वाळत नाही त्या गपगपीत केल्या. पोळतंय तर हाताला लगेच. गॅस आहे म्हणून बरं नाही, चुलीवर कवा आपडायचं होतं. तर मित्रांनो या भाकरी खायला झाल्या त्या बघा भाकरी माझ्या. कुत्र्याला करते तेवढी झाल्या बघा भाकरी. आता शेवटच्या कुत्र्याला चार खायला केल्या आणि एक कुत्र्याला तेवढं करते. तुम्हाला एवढा आवाज कशाचा आहे? भरायला लागलाय मुरगास, ती माणसं येते अजून, त्यामुळे ट्रॅक्टरचा आवाज येतो. तेवढी कुत्र्याला करते. आता एक म म्हैस किती मुरघास खायचे काय माहिती. आपल्याला काय घेणं देणं दुसऱ्याच्या कानात किर्र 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 ट्रॅक्टर करतो. झाली आता ही शेवट. कुत्र्याला करते म्हणजे कुत्रं आहे तर आपण आहे. दारात येतंय नाही तर नाही टाकायला की आपण खाते म्हणलं त्याला नको का भाकर. बाया आता काय.
झाल्या भाकरी, एवढी शेवटची भाकरी झाली. भाकर करायला नाही उशीर लागत. तर कवा करून कवा करू म्हणलं की होतं. सकाळचं करून ठेवावं तर चपात्यासारख्या खाऊ वाटत नाही. जरा एक दोन भाकरी केल्या म्हणजे जरा बऱ्या असतात खायला. चपात्या खायला तर लय जीवावर. तर मित्रांनो, या बाजरीच्या भाकरी बेसन खायला. कुणाला बेसन खाऊ वाटत नसेल तर दूध खायला या. चला बाय.